J A R G O N, J A R G O N, jargon. Jargon, आरचा उच्चार सायलेंट, आरचा उच्चार आपण करत नाही. जे A R G O N, जार्गनचा अर्थ आहे परिभाषा. परिभाषा म्हणजे एखाद्या क्षेत्राशी निगडीत अशी विशिष्ट भाषा जी इतर लोकांना, म्हणजे त्या क्षेत्राच्या बाहेरच्या लोकांना समजत नाही. For example, scientific jargon. Scientific jargon म्हणजे वैज्ञानिक परिभाषा जी वै- विज्ञानाशी रिलेटेड लोकांनाच फक्त समजेल. लीगल जार्गन. लीगल जार्गन म्हणजे कायदेविषयक परिभाषा. कायद्याच्या बाहेर जी लोक आहेत, म्हणजे कायद्या कायदा क्षेत्र याच्याशी निगडीत जी लोक नाहीत त्यांना ती भाषा कळणार नाही. Computer jargon. Computer jargon सुद्धा असते, कारण जे लोक कम्प्युटर क्षेत्रात ऍक्च्युअल काम करतात त्यांना ते समजतं, बाकीच्यांना समजतच असं नाही. अशा पद्धतीने जेव्हा आपण बोलतो तेव्हा आपण जार्गन, परिभाषा हा शब्द वापरतो. फॉर एक्झाम्पल, आपण म्हणू शकतो की I don't understand legal jargon. मला लीगल जार्गन, कायदेविषयक भाषा समजत नाही. I don't know more about medical jargon. I don't know more about medical jargon. वैद्यकीय परिभाषा मला जास्त समजत नाही. अशा पद्धतीने हा शब्द आपण वापरतो. Thank you.